माणसाने संकटातही संधी शोधली पाहिजे. याच्यावरती एक तुम्हाला ज्वलंत किस्सा सांगतो. हा किस्सा खरोखर किस्सा आहे, हा कीर्तनातला किस्सा नाही आहे, हा खरा खरा किस्सा आहे. त्याच्यामुळे नीट लक्षपूर्वक ऐका. पाठीमाग काय झालं होतं, आम्ही एका चहाचे आपल्याकडे एक अमृततुल्यचे काम आहे, त्यांच्याशी आम्ही डिस्कस करत होतो किंवा काय करायचं, डिटेल्स टार्गेटिंग कशी करायची वगैरे वगैरे. कारण फेसबुक ॲडमध्ये किंवा इंस्टाग्राम ॲडमध्ये, ॲड कुठलीही असो, ॲडमध्ये डिटेल्स टार्गेटिंग हा आत्मा असतो. जर डिटेल्स टार्गेटिंग चुकीची झाली तर जाहिरातीवर खर्च केलेल्या पैशाची माती होते. त्यामुळे ह्याच्यावरती खूप नीटनेटकं बघावं लागतं. तर त्यावेळेस मी असंच कुठले ना कुठले संदर्भ शोधत असतो काही ना काही. तर मला एक संदर्भ सापडला होता. तो संदर्भ होता थॉमस लिप्टन यांचा. तर तुम्ही लिप्टन चहा, आजही लिप्टन चहा आपल्या महाराष्ट्रामध्ये पण अनेक मॉलमध्ये वगैरे बघायला मिळतो. तर त्यांची ही सत्य कहाणी आहे. काय झालं होतं, एक वेळेस थॉमस लिप्टन हे जहाजामध्ये व्यापार करण्यासाठी लंडनला आपली चहा घेऊन निघाले होते. तर चहा घेऊन निघालेले असताना, चहा म्हणजे आता इथं समजून घ्या, आपल्याकडे चहा पावडर घेऊन गेले होते. परत म्हणताल ते चहा कधी विकत होते, तर ते चहा पावडर घेऊन निघाले होते. मग चहा पावडर घेऊन निघाल्याच्या नंतर वाटेत थोडंसं जहाजात बिघाड झाला. जहाजात बिघाड झाल्याच्या नंतर मग त्या जहाजाच्या कॅप्टननी सांगितलं की जहाजात जे जड सामान आहे ते खाली टाकून द्या, नाहीतर आपलं जहाज बुडू शकते. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे? आपल्यासारखं असतं तर म्हणलं असतं जाऊ दे आता काय झालं गेलं, आपण आता जहाजासोबत आपण बुडालेलो बरोबर. पण नाही, ते लिप्टन होते. त्यांनी विचार केला, थोडंसं शांत बसले आणि त्यांनी प्रत्येक त्या बॉक्सवर लिहिलं, लिप्टनचा चहा प्या असं लिहायचं आणि बॉक्स टाकून द्यायचा, लिप्टनचा चहा प्या असं लिहायचं आणि बॉक्स टाकून द्यायचा, लिप्टनचा चहा प्या लिहायचं आणि बॉक्स टाकून द्यायचा. मित्र हो, ह्याला म्हणायचं संकटात सुद्धा मार्केटिंगची संधी शोधणं. आणि मी तर प्रत्येकाला सांगत असतो, जमल त्या पद्धतीनं मार्केटिंग करा, जमल त्या तिथं संधी शोधा आणि मार्केटिंग करा. सध्या सीझनचा काळ चालू आहे, तुम्हाला पण जिथं कुठं जागा भेटेल कुठल्या मंडळात चिटकवा नेऊन बॅनर, जिथं कुठं उद्या नवरात्र आहे जागा भेटेल लावा नेऊन बॅनर, काहीही करा पण मार्केटिंग करा. मार्केटिंगला मागं सरकू नका. आणि सोशल मीडिया मार्केटिंग तर भरपूर करा, कारण ते अगदी फ्री आहे, स्वस्त पण आहे. आणि त्याच्यात काय अडचणी असतील, आपले वेगवेगळे कोर्सेस आहेत, कोर्सच्या लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून जॉईन करा. धन्यवाद.